नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून आपण सोनगीर व शिरपूर या अनधिकृत टोल वसुली विरोधात एक मोठा संघर्ष उभा करतो. मित्रांनो, एक पार्श्वभूमीसाठी आपल्याला सांगतो की आपण जर का विचार केला की NHAIच्या गाईडलाईननुसार 60 किलोमीटरमध्ये फक्त एकच टोल हवा, म्हणजे दोन टोल नाक्यांमधील अंतर हे 60 किलोमीटर हवं. पण जर का आपण आपल्या इथला विचार केला, परिसरातला विचार केला तर शिरपूर टोल पासून सोनगीर टोल याचं अंतर फक्त 34 किलोमीटर आहे. सोनगीर टोल पासून तर लडिंग टोलचं अंतर फक्त 28 किलोमीटर आहे. त्यानंतर लडिंग ते चांदवड हे 88 किलोमीटर आहे आणि पुन्हा चांदवड ते पिंपळेगाव याचं 34 किलोमीटर आहे. म्हणजे जर का आपण विचार केला की शिरपूर पासून नाशिक जाण्यासाठी आपल्याला 5 टोलच्या सामोरे जावं लागतं, 755 रुपये आपल्याला इतकी रक्कम मोजावी लागते. आपण विचार करा की शिरपूर पासून जर का आपण विचार केला धुळेला जाण्यासाठी तर फक्त शिरपूर ते धुळे हे 50-55 किलोमीटरसाठी आपल्याला शिरपूरला 125 आणि सोनगीरला आपल्याला 80 रुपये असे 205 रुपये मोजावे लागतात. मित्रांनो, आम्ही जेव्हा शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून हा लढा हाती घेतला तेव्हा आम्ही याचा पूर्णपणे अभ्यास केला आणि तेव्हा आमच्या लक्षात आलं की देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांनी संसदेमध्ये 2022 मध्ये वक्तव्य केलं होतं की जिथं 60 किलोमीटरच्या आत दोन टोल असले त्यामध्ये आम्ही एक टोल अनधिकृत ठरवू आणि तो टोल बंद करून टाकू. पण मात्र आमच्या परिसरातला जर का विचार केला तर आमच्या परिसरामध्ये शिरपूर पासून तर फक्त 32 किलोमीटर 34 किलोमीटरवरती सोनगीर टोल आहे, तिथे आम्हाला 80 रुपये द्यावे लागतात. पण इथं मात्र नितीन गडकरी यांनी संसदेमध्ये केलेल्या वक्तव्याची कुठलीही अंमलबजावणी अजून करण्यात आलेली नाही. NHAIची जी गाईडलाईन आहे की 60 किलोमीटरच्या हद्दीमध्ये तुमचा एकच टोल असावा, त्या नियमांना फाट्यावर मारण्याचं काम या टोल प्रशासनाने केलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही हा लढा हाती घेतला तेव्हा आम्ही यांच्याकडून यांचेच काहीतरी RTIच्या माध्यमातून माहिती मागवली. RTIच्या माध्यमातून आम्ही जेव्हा माहिती मागवली तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल अशी आकडेवारी होती. जेव्हा आम्ही यांच्याकडून किती यांचा टोल कर वसूल झालेला आहे जेव्हा मागवला तर आपण विचार करा, शिरपूर टोलवरती 913 कोटी रुपये यांनी वसूल केलेले आणि सोनगीर टोलवरती 1005 कोटी यांनी वसूल केलेले. आणि मित्रांनो, जर का आपण विचार केला याची एकूण बेरीज केली तर 1900 कोटी रुपये यांनी वसूल केलेले. शिरपूर टोलची हद्द आणि सोनगीर टोलची हद्द ही 100, 150, 200 किलोमीटरपेक्षा जास्ती नाही, पण त्यासाठी यांनी 1900 कोटी रुपये आज वसूल केलेले. आमची मागणी याच्यातून फक्त इतकीच होती. आमची मागणी शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून एकच आहे की शिरपूर टोलवरती शिरपूरच्या गाड्यांना अथवा MH 18 गाडीला ओळखपत्र दाखवा, मग ते लायसन असेल, आधार कार्ड असेल, जो शिरपूरचा रहिवासी असेल, शिरपूर तालुक्यातला असेल त्याला शिरपूर टोल हा माफ करा आणि जो याच्यानंतरचा 32-34 किलोमीटरला टोल आहे हा अनधिकृत आहे, तो टोल बंद करा.
एवढ्या मागण्या घेऊन आम्ही RTI टाकला होता. आम्हाला RTI वरती एका कृष्णाराव नावाच्या अधिकाऱ्याचा नंबर मिळाला की तो या प्रोजेक्टचा प्रोजेक्ट हेड आहे. त्या कृष्णा राव नावाच्या अधिकाऱ्याला जेव्हा आमच्या पदाधिकाऱ्यांनी कॉल केला, त्यांनी अतिशय अर्विच्च भाषा, गलिच्छ भाषेची शिवीगाळ जी शोभनीय नाही, जी आम्ही या व्हिडिओ सुद्धा देखील बोलू शकत नाही, इतक्या खालच्या पातळीची घाण भाषेचा उपयोग केला. आम्ही त्याला प्रश्न विचारला, त्याचं त्याच्याकडे उत्तर नव्हतं म्हणून कंटाळून त्याने हे उत्तर दिलं. आणि जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुमची वेळ पाहिजे, आम्हाला निवेदन तुम्हाला द्यायचंय, तर त्यांनी सांगितलं की मी शिरपूर टोल, सोनगीर टोलला आहे, तुम्ही कधी या. पण जेव्हा काल आमचे पदाधिकारी त्या सोनगीर टोलवरती निवेदन द्यायला गेले, तिथं तो संबंधित अधिकारी नव्हता. त्याने ऑलरेडी तिथं दुसरा अधिकारी बसवून ठेवलेला होता ते निवेदन घेण्यासाठी. आम्ही त्यांना दिलेल्या निवेदनाची आमच्याकडे प्रत आहे. त्या निवेदनात आम्ही आमच्या तीन मागण्या स्पष्ट केलेल्या आहेत. पहिलं, शिरपूरवरती शिरपूरचं ओळखपत्र दाखवून MH 18 गाडीला शिरपूर टोल माफ करा. दुसरं, सोनगीर टोल हा अनधिकृत आहे, हा सोनगीर टोल उचला. तिसरं, या महामार्गावरती अनेक ठिकाणी खड्डे आहेत, त्या खड्ड्यांचं तुम्ही लवकरात लवकर दुरुस्तीकरण करा. आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा जो कृष्णा नावाचा अधिकारी त्या ठिकाणी बसलेला आहे, हा पदाचा मान नाही, हा पदाचा भान ठेवत नाही. हे बाहेरून आलेले आहेत, कुठल्या तरी दुसऱ्या राज्यामधून येऊन आमच्या इथं येऊन कंत्राटदार बनून आमच्यावरती दादागिरी दाखवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे विचार करा की स्थानिक आणि मराठी माणसाचा गलिच्छ करण्याचे काम करतात, मराठी माणसाची गडछेप करण्याचे काम करतात. आणि या अधिकाऱ्याचा आम्हाला निलंबन तर पाहिजेच, या अधिकाऱ्याला सस्पेंड तर करा, पण यांची शिक्षा इतकीच आहे की तुम्ही एकतर अनधिकृत टोल चालवता, माजुरडे अधिकारी बसवता, ना आम्हाला हा अधिकारी पाहिजे ना आम्हाला हा टोल पाहिजे. इतक्या स्पष्ट मागण्या आमच्या आहेत. या मागण्यांवरती आम्ही काल सोनगीर टोलला निवेदन दिलं. त्यानंतर आमची शिरपूर फर्स्टची भूमिका ही ठरलेली आहे. आम्ही येत्या काळामध्ये धुळे NHAI office कार्यालयाच्या बाहेर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करू. त्यानंतर येत्या काळामध्ये सोनगीर टोल असेल, शिरपूर टोल असेल, यावरती मोठा धडक मोर्चा घेऊन सामान्य जनतेचा सहभाग घेऊन जन आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी येऊ. आणि या दरम्यान जर आम्ही तुम्हाला कागदोपत्री तुम्हाला निवेदन केलेले आहे, तुम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे, जर टोल प्रशासनाचा PRO असेल, टोल प्रशासना किंवा हे इंटरराईज कंपनी, ज्या कंपनीने हा टोल घेतलेला आहे, या इंटरराईज कंपनीचे जर कोण अधिकारी वर्ग असतील किंवा कोण असतील, त्यांनी जर का या दरम्यान जर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, आमच्या कार्यकर्त्यांना गालबोट लावण्याचा प्रयत्न केला किंवा काही करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, इंटरराईज कंपनी असेल किंवा या कंपन्या असतील, एक तर तुम्ही अधिकारी बाहेरून आलेले आणि जर का तुम्ही बाहेरून आलेले आमच्यावर माजुरडापणा दाखवून आमच्या लोकांच्या अंगावरती येत असाल तर उद्याच्याला याचा काहीही परिणाम झाला, उद्या धडक मोर्चा झाला, आंदोलन झालं, काहीही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त NHAI आणि हे टोल प्रशासन असेल. बाहेरून आलेला माणूस आम्हाला खालच्या पातळीचं बोलेल, गलिच्छ भाषेतून शिवीगाळ करेल, हा आमचा आजचा मराठी माणूस आणि त्यातल्या त्यात आमचा खानदेशवासी मुळीच सहन करून घेणार नाही. आणि या अधिकाऱ्याचं निलंबन, या टोलचं वसुली बंद, हे टोल बंद, शिरपूरला MH 18 गाडी सोडावी, रस्त्यावरचे खड्डे हे बंद करावे. या दरम्यान जर या इंटरराईज कंपनीने आणि कुठल्या त्यांच्या PRO अधिकाऱ्याने जर आमच्या कार्यकर्त्यांवरती किंवा आमच्या कुठल्या आंदोलनकर्त्यावरती जर चढण्याचा प्रयत्न केला तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तर त्याला होणारा परिणाम, त्याचं जर काही प्रत्युत्तर आम्ही दिलं तर त्याला जबाबदार NHAI आणि त्यांचं टोल प्रशासन असेल.